चला या तीन टीमचे कर्णधार रुद्र इलेव्हन mhape, जय गणेश सारसोळे आणि एम एस गोठवली. आणि मेगा फायनलला कोणता संघ दाखल होणार? एम एस गोठवली संघ मेगा फायनल मध्ये दाखल होतोय. तर तीन ओव्हरची मॅच असेल. चला टॉस करून घ्या. रुद्र इलेव्हन mhape टीमचे कॅप्टन आणि विराज.
Thanks prince, खूप खूप धन्यवाद तुझं. अतिशय गोड आवाजामध्ये नुकतंच आपण प्रिन्स राहुल शिरसाट यांचा आवाज आपल्या कानापर्यंत पोचलं गेलं. या संपूर्ण मॅचची कहाणी त्यांच्या जुबाने आपण ऐकली आणि जाऊया पुन्हा मॅचकडे. सेमीफायनलची ही लढत, दोन सेमीफायनल दोन सेमी आणि अनिकेत दादा म्हात्रे असं एका चिठ्ठीवर लिहिण्यात आलं. ती चिठ्ठी बरोबर एम एस गोटील अशू कॅप्टनच्या हाती लागली आणि थेट प्रवेश मात्र एम एस गोटुली. दोन्ही ठिकाणी मंगल कप जे सारसोळे तिथे फायनलला एम एस गोटोली आणि याही ठिकाणी लाडक्या अनिकेत म्हात्रे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसामध्ये सजली गेलेली दर्जेदार पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा चिठ्ठी त्यांच्या हाती, थेट प्रवेश फायनलमध्ये. दोन्ही ठिकाणामध्ये फायनल मारण्याचा योग मात्र मिळाला. नावी केलं एम एस गोटुली त्यांचं खूप खूप असं अभिनंदन. उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आदरणीय युथ आयकॉन अनिकेतजी म्हात्रे यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचं औचित्य साधून ही स्पर्धा आपल्या भेटीला पावसाळी रबर क्रिकेट. आणि स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे का कोणतीच फ्री फी आकारणी केलेली नाही, आकारण्यात आले विना शुल्क अशी स्पर्धा. प्रथम पारितोषिक रोख रुपये दहा हजार, एक चमचमावती ही आकर्षक ट्रॉफी, त्याचबरोबर द्वितीय क्रमांकासाठी कॅश प्राईस रोख रुपये पाच हजार व एक चषक. तृतीय क्रमांकाची जशी रक्कम नसली तरी पण एक चषक देण्यात येईल. असे तीन संघ आलेले आहेत. रुद्र इलेव्हन म्हापे, तदनंतर आपण पाहिलं एम एस गोटोली दोन एक टीम आणि त्याच्यानंतर जय गणेश सारसोळे. चिठ्ठी हाती लागली अशूच्या कॅप्टनच्या हाती, थेट प्रवेश. आता सेमीफायनल आपण बघा, तीन वरची मॅच. चला स्पीडअप करा, घड्याळाचे आकडे सांगतात की सहा वाजून गेलेले आहेत.
हे पण अनाऊन्स करा का फक्त तिसऱ्या नंबरला ट्रॉफी आहे, प्राईज नाही.
येस, तिसऱ्या नंबरसाठी कोणतीच रक्कम मात्र देण्यात येणार नाहीये. दहा आणि पाच, दहा हजार पाच हजार प्रथम आणि द्वितीय क्रमांक, तिसऱ्या क्रमांकाचे फक्त ट्रॉफी, आकर्षित trophy, player of the series, player मालिका वीर, उत्कृष्ट बॅटर, उत्कृष्ट बॉलर, त्याचबरोबर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असे चार पारितोषिक वैयक्तिक देण्यात येतील.
फक्त ट्रॉफी.
चला स्पर्धेकडे स्पीडअप करा, ही नम्रतेची विनंती करतो दोन्ही टीमला. रुद्र इलेव्हन म्हापे आणि त्यांच्या विरुद्ध जय गणेश सारसोळे. सहा वाजलेले आहेत. आम्ही कौतुक करतो का थेट घर प्रेक्षक दाखवण्याचं काम टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून नीरज साळुंके आणि राज जोशी यांनी केलेलं आहे. त्यांचं खूप आम्ही इथे कौतुक करताना त्यांचे आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे स्कोरमन सोनू पाटील असतील, प्रचित पाटील असतील, जयसिंग पाटील या तीन स्कोरने इम्प्रेस केलं. खूप छान असं लेखांकित वळणदार अक्षरामध्ये चांगलं स्कोरिंगची भूमिका त्यांनी वटवली. या स्पर्धेच्या दरम्यान ज्या ज्या अंपायरने आम्हाला सहकार्य केलं त्या तमाम अंपायरांचा आम्ही मनपूर्वक अरेज गोटोले राजीव स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने त्यांच्या शतशः आभारी आहोत. खूप मेहनत आणि मेहनतीचा फेल शेवटच्या क्षणामध्ये प्रत्येकाला वाटतं का विजेतेपद आपल्या नावी करावं. Rudra eleven back to back दुसरा टायटल याही वर्षी मात्र ही कमाल करेल का, त्यासाठी मग सेमीफायनल जिंकणे महत्वाचे आहे. रुद्र इलेव्हन म्हापे गतवर्षी तीन टीम आले होते, एम एस गोटोली, रुद्र इलेव्हन आणि कोपरखैरणे इलेव्हन कोपरखैरणे. परंतु बॅडला कोपरखैरणे इलेव्हन ही मॅच हारली आणि एक नौका संघ सुपर थ्री मध्ये पोहोचला, जय गणेश सारसोळे.
तीन मध्ये चिठ्ठी निश्चित आपण पाहिली होती त्या रुद्र इलेव्हन गतवर्षी मापेच्या हाता आता कर्णधारच्या या वर्षी मात्र तो योग आला, ते सौभाग्य मिळालं आमच्या आशूला. एम एस गोटीचा कॅप्टन अनिकेत दादांची ती नामाची चिठ्ठी त्या फायनलमध्ये. सेमीफायनल गतवर्षी आपण पाहिलेली होती एम एस गोटोली आणि कोपरखैरणे इलेव्हन, दोन वर्षी मॅच आणि ते दोन वर्षामध्ये दहा चेंडूमध्ये ते मॅच फिनिश केलं होतं गतवर्षी दोन हजार तेवीस पावसाळी रबर क्रिकेट. बरं यामध्ये पाहूया तीन वर्षी ही सेमीफायनल. चला त्वरित खेळ चालू करा अशी विनंती करतो आमच्या कॉमेंट्री बॉक्समधून. अरे गोटोलीच्या मार्फत ही सूचना आमच्याकडे पोहोचल्या गेल्या, त्या सूचना आमची आपल्या कानापर्यंत पोहोचवतो मैदानामध्ये, कारण खेळपट्टी तयार आहे. फक्त खेळाडू तर खेळपट्टीवर बॅट्समन येऊ द्या, पोचू द्या लवकरात लवकर. टॉस झाले, टॉस जिंकल्यानंतर जय गणेश सारसोळेचा कॅप्टन यांनी निर्णय घेतला, फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मला प्रचित तर ट्रॉफी अशी कर ना जरा थोडा नंतर मध्ये. विशाल तू स्कोरिंग लिहितस का? काय लिहितस तू? ना जरा जरा ट्रॉफी ऐसा ये मध्ये तू
प्रचित तू पण जरा मध्ये जरा बाजू दिसत नाही.
काय.
प्रचित नाही सर, खरोखर नाही सर.
उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आदरणीय सन्माननीय अनिकेतजी रमाकांतजी म्हात्रे यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस हा कशमकश. खूप उशीर होते, का उशीर होते ते मात्र समजण्याच्या पलीकडे आहे. असा उशीर लागला तर खूप अंधार पसरेल आणि जी फायनल आहे मेगा फायनल ती फक्त एक ओव्हरची खेळवण्यात येईल कदाचित. दक्ष तशी शक्यता मात्र स्पष्ट जाणवत आहे. सहा वाजतात, अजूनही वेळ घेतला तर ही तीन ओव्हरची लढतमध्येच अंधार पडेल. क्रिकेट चांगलं शुभ्र अशा प्रकाशामध्ये खेळावं हे प्रत्येकाला वाटतं आणि शुभ्र प्रकाशात खेळलेलं क्रिकेट निश्चितच आमच्या तमाम चाहत्यांना खूप आवडतं. जमलेल्या आमच्या चाहत्यांचा आम्ही पुन्हा एकदा अरेसे गोटोळी त्याचबरोबर अनिकेतजी म्हात्रे यांच्या वतीने सरसे स्वागत करतोय आणि जुडल्यात थेट प्रेक्षकांना पाहताना घर बसल्या टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून हे प्रेक्षकांचं आम्ही सरसे स्वागत करतो आणि घेऊन जातो सेमीफायनल मॅचच्या लढतीकडे. एका बाजूला रुद्र इलेव्हन माफे ज्याने दोन हजार तेवीस हा किताब आपल्या नावे केला होता, बीट करताना कोपरखैरणे इलेव्हन कोपरखैरणे, पण या सुपर थ्री मध्ये कोपरखैरणे बाहेर, त्यांच्या जागी नवीन संघ या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये पाहताना खेळताना पाहायला मिळेल जय गणेश सारसोळे.
त्याच दरम्यान शैलेशजी यांचं आगमन होते. सरचे स्वागत आहे शैलेश मित्रा. चला स्पीडअप करा. खूप असे मेहनत स्वतः त्यांचे छोटे बंदे विके अक्षय, निखिल असतील, वेदांत असतील, संपूर्ण नारायणजी म्हात्रे असतील, सूरज काका असतील, प्रत्येक आर एस गोटुलेचा हा योगदान आहे. त्याने हिटमॅन असेल, संपूर्ण आर एस संघ, राजीव स्पोर्ट्स आकवडे हा संघ एकत्र येऊन आपल्या लाडक्या नेतृत्वाला, आपल्या बंधूला ज्याने अक्षरशः क्रिकेट जवळ आणलं, क्रिकेटचं व्यासपीठ कित्येक वर्ष आगरी कोली प्रीमियर लीगच्या माध्यमातून आगरी कोली क्रिकेट असो, ज्याने एकत्र केलं संपूर्ण समाजाला, प्रत्येक चांगल्या चांगले खेळाडू या आगरी कोळ्यामध्ये पुढे आले, त्याचं सर्व श्रेय जाईल अनिकेत रमाकांत म्हात्रे.
नॉन स्ट्राईकला कोण?
खूप सेवा केलेली आहे. अन्याला वाचा फोडणारे अनिकेतजी म्हात्रे, नव युवकांना एकत्र देऊन त्यांच्या हाल अपेश अपेक्षा काय असतील, त्यांच्या गरजा काय असतील ते ओळखून एक सुरेख काम सामाजिक क्षेत्रात करणारे युथ आयकॉन अनिकेत जर रमाकांत म्हात्रे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसा निमित्ता निमित्त ही पावसाळी रबर क्रिकेट सभा, तिथेच दोन ओव्हरची मॅच आहे, हे लक्षात ठेवा.
नॉन स्ट्राईकला कोण आहे? नॉन स्ट्राईकला बॉलर बॉलर
दोन ओव्हरचा सामना. हे काही वेळ जसा वाया गेला ते वेळ वाया गेला आणि तिथेच ही लढत सेमीफायनल जी दोन ओव्हरची असेल, दोन ओव्हरची मॅच आहे. अंपायर प्लीज हे लक्षात ठेवा. टॉस जिंकल्यानंतर जे गणेश सारसोळेने फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला, अहमदनगर रुद्र इलेव्हन कोपर म्हापे या टीमला ती जोडी कायम ठेवलेली आहे, रोहित आणि सुरेश. स्ट्राईक एंडला आपण पण रोहित आणि सुरेश आहे non strike end. Let's start to game. Hitman Rohit म्हात्रेचा इथे स्पर्धेचा दोन ओव्हरची match, two over match in semifinal. Prajit please. आणि गणेश मडवे आहे पहिला ओव्हर हाताळण्यासाठी, पहिला चेंडू. Semifinal start, over the wicket, away from the body, square of the point. पहिला चेंडूवर पहिलाच खातं सिंगलने. सेमीफायनलची पहिली सिंगल नावे केली रोहितने. रुद्र इलेव्हन मापे गत वर्षाच्या चॅम्पियन्स, पण या वर्षी पहिला वेळा सुपर थ्री मध्ये जय गणेश सारसोळे दोन हात करताना semifinal. Deep cover point, deep extra cover, long on, long off, cow corner, deep mid wicket and square leg. दोन ओव्हरची मॅच, पहिला चेंडू सिंगल, पुन्हा स्ट्राईक वरती look no look stroke, helicopter उडवलेत या स्पर्धेमध्ये रोहितने. ओ ग्रेट बॉलिंग आहे, परंतु अवे फ्रॉम the body ऑफसाईडला pitching झाला, तो पाहिला दिशा फरकटली जयेश गणेश मडवीची. अंपायरने मात्र त्याला करार दिला वाईट. एक्स्ट्रा धाव येते, दोन धावसंख्या पोहोचते स्कोर वरती.
लगेच थंड होईल तो खायला.
डाऊन the ground, लॉंगॉफच्या तैनात, सिंगल फक्त अर्जित होते. चांगली गोलंदाजी, अनुभव खूप मोठा आहे जयेश गणेशकडे. जय गणेश सारसोळीचा हा तारणहार, अनुभवी बॉलर, पंचेचाळीस वय जवळपास पोहोचले गणेश आणि त्याच्या बलबुत्यावर अजूनही मात्र तरुणामध्ये क्रिकेट खेळताना काय ओव्हर हाताळतोय. Lovely bowling by Ganesh. Once again coming ball to the Suresh. सेमीचा पहिला ओव्हर हाताला, कडक बॉलिंग, कडक बॉलिंग, लाजवाब बॉलिंग. बुलेट टप्पा पडला, चेंडून घेतलेलं वलन, योग्य दिशा, योग्य वेग आणि तिथेच मात्र बीट केलं सुरेशला. लाजवाब बॉलिंग बाय गणेश. जय गणेश सारसोळ्याचा हा जबरदस्त अभि गोलंदाज पुन्हा जाते बॉलिंग मार्क पर. सेमी फायनलची मॅच रुद्र इलेव्हन mhape VS जय गणेश सारसोळे आणि तिथेच मात्र बॅटिंग करा रुद्र इलेव्हन. आघाडीचा सलामीचा फलंदाज स्ट्राईक वरती Suresh. Great bowling, absolutely super duper bowling, लाजवाब बॉलिंग. अक्षरशः रोखलं, धावा लागल्या फक्त तीन. एक वाईड, दोन सिंगल, पाच चेंडू, चार चेंडूची झाली समाप्ती. व्हेरी क्लेवर बॉलिंग. दोन ओव्हरचा सेमीफायनलचा मॅच. कडक यार, कडक यार, तो नाहीये. अचूक अँगल वरती टाकलेला, योग्य दिशेने टप्पा, राईट झालेला बॉल, उत्तर नाहीये. पाच चेंडू समाप्ती, अवघ्या तीन धावा स्कोर वरती. बिनगडी बाद तीन रुद्र इलेव्हन म्हापे. धावा बनवायला लागतील. बॅकफुट वर जाताना स्क्वेअर लेगच्या वरून उडवलाय, चेंडू कुठे जाईल ते पाहून फक्त स- गोशांकी क्षेत्रामध्ये सिंगल. लाजवाब बॉलिंग. एक ओव्हरची झाली समाप्ती, फक्त चार धावा. काय ओव्हर टाकल्या, लाजवाब bowling. N L S is very cheaply, very economic rately bowling by Ganesh, Jai Ganesh Sarsole. सहा चेंडूचा खेळ बाकी, दोन ओव्हरचं सेमी फायनल. गतवर्षी रुद्र इलेव्हन चिठ्ठी त्यांच्या हाती, थेट प्रवेश दोन हजार तेवीस तो चॅम्पियन्सचा किताब आपल्या नावी. इथे मात्र अडखळी सुरुवात दोन हजार चोवीस औचित्य आहे. आदरणीय अनिकेतजी रमाकांतजी म्हात्रे यांचा वाढदिवस तिथेच चाललेला आहे. ही लाजवाब पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस. आलेल्या आमच्या लाडक्या प्रेक्षकांना आम्ही मनाच्या हृदयामधून हार्दिक असं स्वागत करतोय. स्वागतम, सुस्वागतम. Clean ball from Niche Dishwat. Wow by wow, super bowling. You miss a double hit. सर्वात तगडा बॅट्समॅन तंबूच्या आसरेला, त्रिफला चितबाद. नांडी गुल. रोहित कडून अपेक्षा, अपेक्षा भंग. चार वर एक, एक गडी बाद चार. काय ऑलराऊंडर परफॉर्मन्स केले. सत्तेचाळीस धावांचे नाबाद आणि मागच्या सामन्यामध्ये कोप्पर खेळणे इलेव्हन तीस सदवली झंझावत केली. षटकार म्हणून मॅच फिनिश. एक चेंडू दोन, तिथे मिड विकेटच्या डोकर ठोकणारा षटकार, तोच गोलंदाज चारी मुंड्या चित्त करताना चारे खाने चित्त, परफेक्टली बुंदा, परफेक्टली यॉर्कनं बिखरले गेल्या एष्ट्या.
एक गडी बाद चार. सात चेंडूचा खेळ मात्र समाप्त. पाच चेंडू शिल्लक. अनिकेत कडून अपेक्षा. धावा काढल्यात, बरसल्यात बॅटमधून अनिकेतच्या. ती अपेक्षा अनिकेत कडून. Rudra eleven Mhape.
अरे अनिकेत बोलतोय ना राजा.
Right arm round the wicket. जोरदार हमला बॉल स्क्वेअर लेगच्या दिशेने दिशा दिली जाईल ना फाईन लेगला. फक्त सिंगल. चार चेंडूचा खेळ शेष. काय गोलंदाजी टाकतोय विराज उदय तांडेल. वडिलांचा सुरेख खेळ. फुलेंचा चेंडू, bowler back to the drive. मानत सुरेख क्षेत्ररक्षण, chance for the run out. हो हो, थोडासा आलस दाखवला. बॅट्समॅन सेफ. एक सिंगल, लाख मोलाचे सिंगल धावे लाग लांबी लागते. स्कोर सहा. एक गडी बाद सहा. अखेरचा ओव्हर, सेमीफायनलची मॅच, पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस कशमकश. Right arm round the wicket. ओहो, सुपर बॉलिंग, सुपर बॉलिंग. ज्याप्रमाणे गणेश मडबेने जो स्पेल टाकला ना, त्या स्पेलचा अनुकरण केलं जातं. सटीक लाईन अँड लेंथ. गुफरान खान सारखा एक हुकमी एक्काला मात्र त्याने गोलंदाजी दिली नाही. एवढं स्पष्ट होतं का गोलंदाज किती भन्नाट फॉर्म मध्ये आहे विराज. एलिमिनेशनची कमतरता. डाऊन the ball सोडता. हो, तू कमी. दीपक वैतीने सांगितलं मी घेणार नाही, तू घे, परंतु लक्ष विचलित झालं विराज तांडेल. नतीजा लो लँड मध्ये चेंडू ने झेप घेतली. दोन धावा.
एक
डिक्लेअर एक.
एक बॉल बाकी, एक बॉल बॉल किती? एक बॉल.
लास्ट टू गो. अखरी गेंद. दोन मिळाले ना. आठ धावा, फक्त आठ score. Correct stroke, bowler back to drive over the long on and long off. Super duper stroke over the Aniket. Magnificent hit. अखेरकार शेवटच्या चेंडूवर षटकार. धावसंख्या चौदा, पंधरा धावांचा लक्ष. सुपर सेमीफायनल. दोन ओव्हरचा खेळ, बारा मध्ये पंधरा धावांचा टार्गेट कंपल्सरी आहे. चला स्पीडअप करा. उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आदरणीय युथ आयकॉन अनिकेतजी म्हात्रे यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीला आरेज गोठवली. राजीव स्पोर्ट अकॅडमी प्रेझेंटेड पावसाळी रबर क्रिकेट आणि तिथेच रंगला खेळ सेमीफायनल मध्ये. एका बाजूला रुद्र इलेव्हन मापे, दुसऱ्या बाजूला आहे जय गणेश सारसोळे. पहिल्यांदा बॅटिंग करा रुद्र इलेव्हन मापेने धावा बनवले चौदा. टार्गेट सेट केलं दोन ओव्हरच्या मॅच मध्ये सेमीफायनल मध्ये पंधरा. Fifteen target in semifinal match. Lovely cricket.
खूप चांगला आवाज आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण ऐकला. प्रिन्स नावाने प्रसिद्ध सुप्रसिद्ध समालोचक राहुल सिरसाट. त्याच्यानंतर आम्ही कौतुक करतोय तिन्ही स्कोररचा,
ती कुठे गेला ह्यो?
प्रजित पाटील असेल, सोनू पाटील, जयसिंग पाटील यांनी स्कोररची भूमिकेत आम्हाला सहकार्य केलं.
आपला राहुल, हे तुझ्याकडे आहे सब हा. एकच आहे.
चला स्पीडअप करा, कारण अजून फायनलचा, मेगा फायनल, सुपर फायनलचा मॅच अजून शिल्लक आहे, वेळ कमी पडू शकतो. परंतु काय खेळ केलाय, शेवट चेंडू तो लॉफ्टेड केला, safe shot of the cricket is a loft of the straight, lofted straight drive चरण अनिकेतने, आणि तिथे आव्हान मात्र उभं केलं. पंधरा धावा, बारा चेंडूचा खेळ काय होऊ शकतं. विराटची ती गोलंदाजी, त्याच्यानंतर गणेशाचा स्पेल, परंतु इथे रुद्र इलेव्हन काय सांगेल, कारण जितू यादव सारखा चांगला spell, Anil Jadhav man from Patan तालुका, तो गोलंदाजची कमतरता निश्चित भासते. परंतु काय करतील, चंदनला वापरेल का जितू यादव, कोण कोण कोणावर वापरेल, अनिकेत टाकेल काय, खूप ऑप्शन आहेत रुद्र इलेव्हन मापे. पण या दोन गोलंदाज ज्याप्रमाणे गुफरानला मात्र वंचित ठेवलं होतं, ओ दिल्या देण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे चंदन, जितू यादव हो का अनिकेत, ऑप्शन असे तीन तगडे गोलंदाज कोण वापरेल याकडे लक्ष वेधलं गेलेलं आहे. आणि दोन गोलंदाज काय जादू करतील, हा करंडक बॅक टू बॅक दोन टायटल आपले नावे लावे का त्याचं डिपेंड करायला लागेल. पंधरा धावांचा टार्गेट रुद्र इलेव्हन मापे. परंतु जय गणेश सारसोळे आहे मात्र खूप भन्नाट फॉर्ममध्ये, रबरी क्रिकेट असो, टेनिस क्रिकेट असो, या दोन्ही फॉर्मॅटमध्ये दोन्ही अव्वल दर्जाच्या टीम समोरच सेमीफायनल. दोन हजार तेवीस मध्ये कोपरखैरणे आणि एम एस गोटोली ही चुरस आपण पाहिली होती. तिथे अवघ्या दहा चेंडूमध्ये एम एस गोटीला नमवून फायनलमध्ये प्रवेश केला होता कोपरखैरणे इलेव्हन कोपरने दोन हजार तेवीस. इथे सेमीफायनलमध्ये एक वेगळा विजेता मिळेल काय, का दोन टायटल बॅक टू बॅक आपले नावी करेल काय, यासाठी जाऊया मैदानाकडे, पाहूया खेळ. पावसाळी rubber cricket presented by Rajiv sports academy Gotivali. बारा गेंदे पंधरा रन. जितू यादव पहिल्या मॅच मध्ये पाच, दुसऱ्या मॅच मध्ये थोडासा महागडा, तिसऱ्या मॅच मध्ये काय करेल का, तिथे धावा रोखायच्या आहेत. तेव्हा जितू यादवची भूमिका खूप महत्वपूर्ण आहे. हे मॅच जर म्हणवायचे आहेत तर एक अनोख्या अंदाजामध्ये ओव्हर टाकावं लागेल, षटक टाकायला लागेल, जे गणेशने टाकलं होतं अवघ्या चार धावांचं. बारा चेंडू पंधरा धावा, what a match. अवघ्या तीन चार पाच धावांच्या अपेक्षा असे डगआउट मध्ये रुद्र इलेव्हन मापे. जितू यादव मालिका वीर दोन हजार तेवीस.
खूप चांगली गोलंदाजी. बॅट्समन चौपर पडती गतवर्षी पदी या वर्षी काय बोले जितू यादव. कमजिंग बोल राईट आर्म ओव्हर विकेट. पहिला स्ट्रोक टक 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 स्क्वेअर लेगच्या वरून दीपक वैतीचा बुलंदीत षटकार, छह रन. अर्ध काम तमाम, अर्ध काम फत्ते. पंधरा स्कोर, सहा आल्या. पहिल्या चेंडू शॉर्ट ऑफ चेंडू बॅक फुटवर गेला, जागा बनवली आणि त्याला शॉर्ट ऑफ पुल केलं, सक्सेसफुल छह रन. बेहतरीन स्ट्रोक दीपक, नावामध्ये प्रकाश आहे, टीमला प्रकाशमय बनवतो दीपक वैती. ही खासियत. सुपर स्ट्रोक यार, बेहतरीन टायमिंग. हो हो प्रचंड प्रेशर, पण पहिल्या चुकीला माफी आहे, दुसऱ्या चुकीला दंड. नो बॉल, धाव देण्यात येणार नाही, बॉल ही गणला जाणार नाही, डेड बॉल, मृत घोषित. पुन्हा जातो जितू यादव बॉलिंग मार्क समोर दीपक माहिती. फ्रॉम the भन्नाट वेग, भन्नाट वेग, फलंदाज caught behind the stump, lovely caught finish bowled by Jitu Yadav. अखेरकार वचपा काढला, टिट फॉर टॅट. षटकार मारला तसे विकेट. दोन चेंडूची समाप्ती. पहिल्या चेंडू षटकार आलाय. दहा चेंडूचा खेळ बाकी, दहा मध्ये आता फक्त नऊ. दहा चेंडू नऊ. एक्सपिरियन्स मॅन गणेश मडवी.
इथे पण लक्ष दे मला, आमची पण कॉमेंट्री ऐका का तरी.
दहा चेंडूचा खेळ, नऊ धावा, सेमी फायनलची मॅच. लाजवाब नेतृत्वाला सलाम देण्यासाठी हरीश गोटुली एक वेगळी भेट पुन्हा एकदा अनेक जग म्हात्रे यांना देताना पावसाळे रबर क्रिकेट आपल्या समोर आणि तिथे सेमी फायनल मॅच. पंधरा धावांचं लक्ष. पहिला चेंडू स्क्वेअर वरून हवाई हमला, दुसरा delivery dot ball, dead ball, त्यानंतर कॉट बिहाइंड the stump. असं घडलंय तीन वेळा तीन चेंडू टाकताना जितू यादव. रुद्र इलेव्हन मापे. काय होईल काय सांगता नाही. Cricket game of chance. Ganesh Madvi समोर पहिल्यांदाच वळवला बॅकफुटवर जाताना फाईन लेगला घोषित क्षेत्रात सिंगल मिळते. खातं खोलतो गणेश. एकने धावसंख्या वाढते, पोहोचते सातवर. आता येणारे चेंडू मात्र आहेत नऊ. नऊ मध्ये आठ, नऊ गेंदे आठ रन. थोडासा दबाव वाढेल विकेट घेतल्यानंतर, दबाव वाढेल डॉट बॉल गेल्यानंतर, कारण अवघ्या दोन ओव्हरची semi final. Deep cover point, deep extra cover. हो हो उंची दिल्या चेंडू बॅकफुटवर जाताना चेंडू मात्र खाली, दबाव वाढला फलंदाज गणेश वरती. मान हलवली, नकारात्मक उत्तर दिलं. हिटमॅन हंपाच्या रूपामध्ये आपण स्पष्ट पाहतोय रोहित हनुमान म्हात्रे स्क्वेअर लेगला. केतू केतू शेलार, वा बाय वा केतू. वन बाउन्स, परंतु ओ ओ ओ ओ ओ ओ इथे संधी आहे, संधी आहे, डेफिनेटली संधी, संधीचा फायदा घेतलाय आणि चेंडूला पाठवलं एक्स्ट्रा कव्हरच्या वरून. नो बॉल, कारण दुसऱ्या वेळेला माफी दिला देण्यात येणार नाही, पहिली चूक केली होती.
चौकार आहे.
आता जाऊ दे आपण आता.
षटकार. My God, match finish. कारण पहिली चूक केली होती जितू यादवने, जी खेळपट्टी रेष आहे त्याच्या अगोदर, तेव्हा डेड डेड बॉल. कसं काय व्हायला ना? नो बॉल आहे ना? नो बॉल आणि षटकार व्हायला ना तेरा, मग किती व्हायला?
सात झालते ना, सात पंधराला विन आहे ना,
चला अंपायर षटकार आहे रोहित, षटकार आणि नो, सात धावा आल्या, स्कोर पोहोचलाय.
चौदावर पंधराला विन आहे ना.
येस, लास्ट रन ए बरोबर. नाव स्कोर is level, एक धावांची आवश्यकता. हो क्लास यार. नटराज मुद्रामध्ये ज्या आपण निलेश पाटील नटराज मध्ये मॅच फिनिश केले होते, सेम स्टाईल, एक्सप्रेस मॅन, दोन्ही एक्सप्रेस मॅन त्याच नटराज मुद्रामध्ये फ्ली ग्लान्स केलं आणि match finish. Reach into the final. Congratulation Jai Ganesh Sarsole. Hard luck, bad luck. दुसऱ्या वेळची करामत करण्यामध्ये रोखले जय गणेश सारसोळे रुद्र इलेव्हन mhape cricket गत वर्षीचे चॅम्पियन तिसऱ्या क्रमांकावर. नाव फायनलची लढत आणि फायनलच्या लढतीसाठी मी पुन्हा एकदा एम एस गोटोली चा कॅप्टन आणि नुकतंच मॅच जिंकलेला कॅप्टन आणि जय गणेश सारसोल्याने माईक असेल आमच्या राहुलकडे. ए प्रिन्स इन फायनल ई.